नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण? आपण सर्व चांगला असाल. जी टी व्ही एकशे ब्याण्णव यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्या अभंग आवडल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. तर चला आपण सुशीलाताई भारतींकडे माईक देऊया म्हणण्यासाठी. जरा माईक.
माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी. आहे भिवारीच्या तीरी, आहे भिवारीच्या तीरी, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी. बाप आणि माझी आई, बाप आणि माझी आई, माझी विठ्ठल रखमाई, माझी विठ्ठल रखमाई, माझी विठ्ठल रुक्माई. पुंडलिका माझा बंधू, पुंडलिका माझा बंधू, त्याची ख्याती काय सांगू, त्याची ख्याती काय सांगू, त्याची ख्याती काय सांगू. माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी. आ माझी चंद्रभागा, बहीण माझी चंद्रभागा, करीतसे पाप भंगा, करीतसे पाप भंगा, करीतसे पाप भंगा. माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी. आवडलं का व्हिडिओ? व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. बाई.